सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर हा प्रॉब्लेम कोणाकोणाला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या पायाच्या भेगा बघा, बूट जरी वापरले किंवा काय जरी केलं तरी खूप अशा माझ्या पायांना भेगा आहेत. खालून माझे पाय ना कसं होतं, रानातली कामं, माती आणि वेळोवेळी कसं काळजी नाही घेतल्यामुळे खूप असे घाण पाय झालेत. तर ह्याच्यावरच मी तुम्हाला आज उपाय दाखवणार आहे. माझ्या मैत्रिणीने मला दाखवला आहे. मी एकतर थोडासा हलगर्जीपणा करते, नीट काळजी घेत नाही, त्याच्यामुळे सॉक्स घालावे लागतात. पण हा उपाय आधी आपण करून बघूया. त्याच्या आधी मी तुम्हाला ओरिजिनल माझे पाय दाखवलेत, ह्याच्यात काही दिखावा नाही आहे. बघा केवढे घाण खराब आहे. तर बघूया माझ्या मैत्रिणीने सांगितलेला उपाय तो हे होतोय का, माझ्या तरी पायावर त्याचा उपयोग होतोय का. तर चला ह्याच्यासाठी काय काय घ्यायचं सगळं आपल्या घरचंच आहे. तर काय काय घेतलं तुम्हाला दाखवते मी. ह्या प्लेटमध्ये काय आहे तर हे मीठ आहे, हा सोडा आहे, एक चमचा सोडा, एक चमचा मीठ, एक चमचा हळद हे घेतलेले आहे. इकडे लिंबू घेतले, एक लिंबाचा काय करायचा एक चमचाभर तर रस घ्यायचा आणि हा जो कांदा आहे हा खिसून घ्यायचा आणि त्याचा रस घ्यायचा. तर आता हे मी सगळं काय करते, आधी कांदा चिरून खिसून घेते, लिंबू लिंबाचा पण काय करते चिरून रस काढते आणि ह्याचा पण खिसून रस काढते. आणि काय करते, कोमट पाणी झालेलंच आहे आपलं, त्याच्यात मी काय करते मी दाखवते तुम्हाला. थोडासा शॅम्पू टाकून पाय माझे थोडेसे, आत्ता मी धुवून आली आहे पण धूळ एवढी आहे. आत्ता मी ह्याच्या आधी काम काय केले, कांद्याला फवारा मारायचा होता, मग तिथे मी ह्यांना पाणी द्यायला गेलते. औषधाचं जे पाणी ड्रममध्ये करून ठेवलं होतं तिथे खूप सारा चिखल होता, तिथून पाणी नेऊन द्यायचं होतं. अशी रानातली कामं असतात, त्याच्यामुळे सा जास्त काय अशी काळजी घेता येत नाही. तर तरी पण एकदा मी शॅम्पू काय करते, कोमट पाण्याने थोडासा शॅम्पू घालून पाय धुवून काढते. तर आता मी काय करते, आधी कांदा किसून घेते आणि लिंबू चिरून त्याचा रस काढते. तर हा कांदा जो आहे का तो मी पिळून घेतला आहे, एवढा रस निघाला आहे त्याचा, तर एवढा रस पुरे होईल. आता काय करते, ह्याच्यामध्येच लिंबूची हे करून घेते, पिळून घेते. तर बी काढले, आमच्या झाडाची लिंब आहे ती, हे का रस केवढा आहे. कसं होतं, घरगुती उपाय असतात पण आळसासाठी करायचे राहतात आणि आपल्याकडे स्वतःकडे लक्ष देता येत नाही, तर रानातली कामं असतात, त्याच्यामुळे जास्त काही हेच करता येत नाही, काळजी घेता येत नाही आणि आळस नडतो. तर आता मी हा एक अख्खं लिंबू घेतलं आहे. आता मी सगळं हे काय करते, ह्याच्यात आपण आता एक लिंबू मिक्स केले. जर तुम्हाला कमी करायचं असेल तर अर्धाच हे करा, अर्धा अर्धीच फोड पिळा. आता ही मी जो रस आहे, कांद्याचा रस, लिंबाचा रस या फुलपात्रात मिक्स करते आणि एक एक गोष्टी त्याच्यात घालून घेऊन हलवून घेते. आधी हळद घातली, हळद चांगली एकत्र करून घेतली, मग घातलं मीठ आणि ह्याचा आता फेस कसा आला आहे बघा. तर छान ह्याला काय करूया, आधी मिक्स करून घेऊयात, म्हणजे ह्याचा फेस तोपर्यंत काय होईल, कमी होईल. खायचा सोडा आहे हा छान असा. तर हे बघा ह्याचा फेस बघा. आणि जे आपलं केलेला म्हणजे ह्याचा रस पण थोडासाच होता कांद्याचा, लिंबाचा रस पण थोडासाच होता, पण जेव्हा सोडा घातला तेव्हा हे कसं मिश्रण हे झाले बघा.
तर मी काय करते, याला हलवून साईडला एक पाच दहा मिनटं ठेवते आणि तोपर्यंत आपलं चुलीवर तिकडे गरम पाणी झाले, पाणी एका गमिल्यात घेते आणि स्वच्छ शॅम्पूने काय करते, माझे पाय धुवून घेते. तर आधी ह्याला चांगलं काय करते, एकजीव हलवून घेते. बघा फेसासारखं झाले, चांगलं फेसाळले आपलं मिश्रण. आता कोमट पाणी झाले. तुमच्याकडे कोणता शॅम्पू असेल तुम्ही जो वापरता केसांना तो तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे असे सनसिल्कचे हे असतात, पुडे असतात, मी वापरत नाही पण आणून ठेवलेले आहेत. तर आता मी त्याच्यात काय करते, असं घालून घेते. तर पाणी चुलीवर ठेवल्यामुळे खूपच गरम झाले. थोडंसं ह्याच्यात काय करते, थंड पाणी घालते आणि मग हाताने हलवते. मला भाजायला लागले कारण केलेलं आहे मी शॅम्पूचं पाणी, गरम पाणी आहे. हे बघा असे पाय ह्याच्यात चोळून घ्यायचे चांगले. माझे तर खूप भेग आहेत, कसे होतात काय माहिती. पहिल्यांदा असा उपाय करायला लागले तर मग मी काय करत असते, क्रीम लावत असते. पण आता जसा हिवाळा चालू झाला आहे तशी क्रीम पण मला काही लावणं झालं नाही आहे. शॅम्पू ह्याच्यात टाकला आहे. थोडंसं जास्तच गरम पाणी चुलीवर झालं होतं, तर एक पाच दहा मिनटं पाय चांगले ह्याच्यात चोळून घ्यायचे, असे घासायचे चांगले. माझे पाय तर खूपच खराब आहेत. हे बघा असे शॅम्पूच्या पाण्यात चांगले खालीवर हे काय असे पाय चोळून घ्या. नंतर कोरडं करून आपल्याला तिकडं ते हे ठेवलं आहे ते लावायचं आहे. सगळं मिक्स करून ठेवलेलं जे आपलं मिश्रण आहे, सोडा, मीठ, कांद्याचा रस मेन, लिंबाचा रस, मीठ एकत्र केले ते सगळं लावायचं आहे. तर आता मी पाच दहा मिनटं हे असंच चोळते, तोपर्यंत ते मिश्रण पण चांगलं मिक्स होतं आहे. शॅम्पूने पाय स्वच्छ मी गरम पाण्यात धुवून घेतले. तर हे बघा, जे आपलं वरचं घाण सगळी स्किन झालेली असती ती सगळी निघते. माझे पाय तुम्ही बघू शकता किती घाण आहेत. मातीमुळे मला ना मातीचा खूप प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे माझे पाय खूप घाण होत आहेत. तर आता मी गरम पाण्यात रोज असं जर एक दोन तीन दिवसाला जरी असं केलं, स्वच्छ शॅम्पूच्या पाण्यात धुवून काढलं आणि ते जर लावलं तर बघूया काय म्हणजे होतंय होतंय का माझ्या भेगा पा टाचेच्या कमी. तर का भरपूर प्रमाणात अशा भेगा आहेत. तर आता स्वच्छ पाय धुतलेत मी. पाय गरम पाण्यात धुतल्यावर खरंच बरं का खूप छान असे निघतात खालून. तर चला आता आपण ते लावून घेऊयात. मी काय केले, पूर्ण पायाला असं लावून घेतलं आहे चोळून हातानेच. खराब कपड्यावर पाय ठेवला आहे कारण हळदीचं काय होईल हे होईल. आता मी काय करणार, ह्याला एक दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवणार आहे. बघा पूर्ण सोडा मीठ सगळे एकत्र झालं होतं आणि पूर्ण वरपर्यंत की कारण माझ्या नखापर्यंत भेगा आहेत. मग आता काय करते, पिशवी घालते पायाला आणि नंतर काय करायचं, एक दहा ते पंधरा मिनटांनी स्वच्छ असं धुवून टाकायचं. तर माझ्या पायाला भरपूर प्रमाणात भेगा आहेत, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, ते आपला जो काथ्या असतो त्याने काय घासणार नाही आहे, कारण खूप आग होती माझ्या भेगांची. मी गरम पाण्यात धुतल्यात जरा चोळून पाय, तर आग व्हायला लागली आहे. आणि आता हे लिंबाचा रस वगैरे पण लावलेला आहे, कांद्याचा रस, असं स्वच्छ मी हाताने चोळून घेतले, कारण माझ्या ह्याला ना तुम्ही बघितलंच आहे टाचांना भरपूर अशा भेगा आहेत.
तर ह्याचा रिझल्ट काय आहे तो मी तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओ दाखवणार आहे. तर तुम्ही काय करा, हा उपाय करून बघा, म्हणजे काय होतं आहे ते. ज्यांना जास्त असं प्रमाणात भेगांचा त्रास आहे त्यांनी हा उपाय नक्की करून बघा. तर आता मी काय करते, प्लास्टिकच्या पिशवीत माझे पाय काय करते असे बांधून ठेवते, म्हणजे इकडे तिकडे ते आतल्या आतच बरोबर ते भेगांमध्ये घुसते. सगळं जे आपण लावलेलं आहे ते सगळं म्हणजे रस वगैरे लावला आहे तो आतल्यात सगळा टाचांना लागेल आणि दहा पंधरा मिनिटांनी परत मी एकदा स्वच्छ पाय धुवून काढते. तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ह्याचा काय फायदा झाला आणि जर काय दुसराही उपाय असेल तरीही तो सांगा, मी तोही करून तुम्हाला नक्की दाखवेल. तर चला मग आता भेटूया ज्यावेळेस माझ्या पायां मस्त टाचा अशा पूर्ण प्लेन होतील त्यावेळेस मी आता व्हिडिओ ब बनवणार आहे. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत.